क्षणभंगूर आयुष्य, पण तरीही आपण त्याच्या मोहात पडतो. स्वप्रभास आणि वास्तव ह्यात स्वप्नांना निवडतो. पण काय निवडायचं हे ठरविणारे नक्की आपणच असतो की अन्य कोणी? फुलांचं फुलणं जितकं स्वाभाविक तितकीच मनाला असणारी सुखाची ओढही. दुःखाची झालर नाही तर पूर्ण आयुष्य म्हणजे वेदना असणारे देखील सुखाची अपेक्षा उराशी बाळगून आयुष्य नावाचं दान भरभरून जगून जगाचा निरोप घेतात. सुखाची ओढ श्वासांइतकीच सच्ची आणि फसवीही. कधी कुठे पूर्णत्वास येईल की अर्ध्यावरच हात अलगद सोडून निघून जाईल, काहीच शाश्वती नाही. नदीपात्राच्या प्रत्येक वळणावर बाजूचा किनारा खचत असतो, तरीही अनेक वळणे घेत नदी समुद्राला मिळतेच. आयुष्यात अशी मनोबल खचविणारी अनेक वळणे येत असतात. त्या प्रत्येक अनुभवातून शिकून जो खचत्या मनाला सावरू शकतो तोच स्वप्नपूर्ती करू शकतो.
आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.